नमस्कार, मी रोहिणी स्वागत करते तुमचं Rohini Pharmacist या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत Evion four hundred कॅप्सूलबद्दलची माहिती. तर Evion four hundred याच्यामध्ये व्हिटॅमिन ई हा घटक आहे, जो की आपल्या आहारातून मिळालेला हा घटक आहे, जो आपल्या शरीरामध्ये जाऊन एक अँटीऑक्सिडंट म्हणून काम करते. तर व्हिटॅमिन ई हा नेमका कशासाठी आपल्याला उपयुक्त ठरतो? तर त्वचेची काळजी घेण्यास, तसंच केसांची काळजी घेण्यास, नखांची काळजी घेण्यास, डोळ्यांचे काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी, तसेच काही आपल्या शरीरामध्ये जी पेशी आहे तर त्यांची निगा राखण्यासाठी देखील व्हिटॅमिन ई कॅप्सूलचा वापर केला जातो. जसं की व्हिटॅमिन ई एक मॉइश्चरायझिंग एजंट म्हणून काम करते. काही जण व्हिटॅमिन ईची कॅप्सूल फोडून तेलात मिक्स करून आपल्या त्वचेवर लावतात, केसांवरती लावतात, ज्यामुळे आपली त्वचा नितळ होण्यास मदत होते, त्वचेवरील डाग घालवण्यास मदत होते. केसांमध्ये तर केसांची वाढ होणे, तसेच केस गळणे, तर याच्यासाठी आपल्याला व्हिटॅमिन ई मदत करत असते. नखं मजबूत करण्यासाठी देखील व्हिटॅमिन ईचा वापर केला जातो. तर तसेच डोळ्यांचे वृद्धावस्थामध्ये का वृद्धावस्थामध्ये डोळ्यांना कमी दिसणे, याच्यामध्ये व्हिटॅमिन ईची कमतरता असणे हा प्रॉब्लेम असतो. त्याच्यामुळे डॉक्टर त्यावेळेस देखील व्हिटॅमिन ईची कॅप्सूल सजेस्ट करतात आणि आपल्या डोळ्यांचे बरेचसेच प्रॉब्लेम्स कमी होतात. तसेच पेशींच्या रिलेटेड जे काही आजार असतात, जसं की सिकल सेल आजार, तसेच अल्झायमर यासारखे आजार देखील कमी करण्यासाठी आपल्याला डॉक्टर व्हिटॅमिन ई कॅप्सूल लिहून देतात. तर हा झाला व्हिटॅमिन ई म्हणजे Evion four hundred कॅप्सूलचा उपयोग. तर आता आपण पाहूया याचा dose. तर डॉक्टर तुम्हाला याचा dose देताना देताना सा सामान्यतः पेशंटचे वय किती आहे, त्याला कॅप्सूलची गरज आहे की नाही, त्याला कोणते प्रॉब्लेम्स आहेत, त्याला कोणता आजार आहे का, त्याला कोणते औषध मेडिसिन चालू आहेत का, ही सगळी माहिती घेऊन तुम्हाला डॉक्टर व्हिटॅमिन ईची गोळी प्रिस्क्राईब करून देतात. जनरली डॉक्टर या गोळीचा dose देताना दिवसातून एकदा जेवणानंतरनं पाण्यासोबत घेण्यास सांगतात, दिवसातून एकदाच घेण्यास सांगतात. तर अशा पद्धतीने डॉक्टर जनरली dose दिला देतात. तर लक्षात ठेवा, Evion four hundred capsule घेताना डॉक्टरांचा सल्ला घेणे खूप आवश्यक आहे. याच्यामध्ये गर् गर्भवती महिलांनी आणि स्तनपान करणाऱ्या महिलांनी देखील डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय या गोळीचे सेवन करू नये. तर आता आपण पाहूया याचे काही दुष्परिणाम. तर याचे काही कॉ कॉमन दुष्परिणाम आहेत, तर ते म्हणजे पोट दुखणे, तसेच ॲलर्जिक रिॲक्शन म्हणजेच घसा, त्वचा सुजणे, तसेच श्वास घेण्यास त्रास होणे, यासारखे काही तुम्हाला कॉमन साईड इफेक्ट दिसून येतात. तर हे साईड इफेक्ट दिसल्यास लगेचच डॉक्टरांचा सल्ला घ्या. तर.
Vitamin E हे आपल्याला अशा पद्धतीने मदत करत असते. तर हीच होती व्हिटॅमिन ईची संपूर्ण इन डिटेलमध्ये माहिती. तर माहिती थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या फ्रेंड सर्कलसोबत आणि फॅमिलीसोबत शेअर देखील करा. भेटूया पुढच्या एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.